नमस्कार मंडळी,
स्वागत आहे तुमच्या साक्षीच्या नवीन
नवीन व्लॉगमध्ये. सो आज आम्ही चाललोय आता सिद्धिविनायकला चाललोय आणि ट्रेनचा प्रवास असणार आहे आज आमचा. आणि आमच्याबरोबर अजून दोघं जण आहेत, ती लोक आम्हाला भेटतील आता. एक सायनलाच भेटेल आणि एक डायरेक्ट दादरला भेटेल, तर त्यांना भेटू.
सायनवाला येऊन थांबला सगळे.
आणि हे बघा, हवे तेवढे उशीर करता.
आणि हिने लेट केलंय, सगळ्यात लेट या मुलीने केलंय.
उशीर म्हणजे साडेआठचा टाइम सांगून डायरेक्ट येतात
येणारच आहे, मी तर साक्षीचंच नाव सांगणार.
हिला सवय आहे हिला लेट करायची, कायम लेट असते ही.
साडेनऊ वाजता, नऊ वाजता. जाऊ दे, आता ब्लॉग चालू आहे म्हणून आपण काय बोलू नाही शकत या लोकांना, आपल्याला ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, हो हो तेच तेच.
सगळ्यांना माहितीये कोण लेट करत. चल
ठीक आहे, चला. साई फुल ड्रेसिंग मारून आलंय. मुलगी विलगी बघायची साईला आता, कोण भेटली तर चांगली.
तुम्ही ड्रेसिंग मारून आलात.
आम्ही काय बाबा, आपण चांगलं आहे ना. आणि आम्ही कसे दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. मी आणि ईशा, यांचं काय हो ना, यांना काय नाही.
यांना कोण बघताय ना
ठीक आहे, चला आपण भेटूया लवकर लवकर, पोचूया आता. ब्लॉग कंटिन्यू करा. वैभव
हे म्हणा नको.
आधीच पळतोय, मला नको घेऊ. हा आमच्या ग्रुपमधला सर्वात लाजाळू मुलगा तो, आणि लांबून पण आलाय, लांबून पण आलाय डोंबिवलीवरून.
तर केकवर पण नाव लाजळलं काय काय डोंबिवलीवर.
तर आम्ही पोचलेलो आहे दादरला. तिकीट आमची वैभवने काढले, उपकार केले आमच्यावर तिकीट काढून. खूप खूप ड्रेसिंग बिसिंग मारून आलंय. सगळ्यांनी वाईटच ठरवले दोघांनी घालायला.
हे तिकीट दे आम्हाला,
तिकीट काढले ना,
हे पैसे नको. तिकडून बरोबर नाही ना, ब्लॅक येईल तो.
दोघांची काढली.
किती काढलेस मग दे प्रत्येकाला त्याच्या त्याच्या.
चार काढले, एकात दोन आहेत.
एकातच आहेत.
मग चल आपण
उरलेला आहे
कुठे
लेडीज डबे यांच्यामध्ये घुसणार आहेस.
हे गर्दी किती असणार?
मग चल ना लेडीज मध्ये. तेवीसची आहे ना, पंचवीस आहे येईल.
आहे.
सी एस टी आहे.
काय बोलतो हा दादरला
तू आमच्या बरोबर आलायस की इयरबड्स घातलेत? हा ते काढ इयरबड्स.
मला नको
आम्हाला विचारतोस एवढ्या दिवसाने भेटलाय की कसं आहे काय आहे. हा विचारण्याची ग्रुपवर तर लय लय बोलतो, ग्रुपवर किती बोलतो, हा व्हिडिओ कॉल वगैरे किती
हा काय रे, हा व्हिडिओ कॉल वगैरे करतो
पण ते काढून
बोलतो असा वाटतो काहीच, पण काय नाही, बडबड आहे नुसता तो, फक्त असा बोलत नाही.
फक्त सगळे असल्या शांत बसतो.
हा सगळे असल्यावर शांत बसतो, न बोलून शान आहे.
कौवा. हे चला आपली ट्रेन येईल.
नऊ तेवीसची आहे.
ए ट्रेन आली, चल बाय बाय.
गंभीर चर्चा चालू आहे, काहीतरी प्लॅनिंग चालले. चला आमची ट्रेन आली, आम्ही चाललो, बाय. ए चढा नीट चढा, पडू बिडू नका. सो आमची ट्रेन आली, आम्ही पोचतो डायरेक्ट आता दादरला. आमची प्लॅनिंग चालू आहे व्ही I P दर्शनची. सेटिंग लावून आले, जाणार आहे. बघू जर ते काका भेटले तर, नाही तर आम्ही लाईनीनेच जाणार, सांगणार आहेत.
ते काकांना भेटणार आहेत, ते आपल्याला सांगणार आहेत, म्हणजे ते आपल्याला पाठवणार आहेत, ते बाहेर आहेत.
आणि ट्रेन लकीली आम्हाला पूर्ण खाली आहे, काहीच गर्दी नाही.
आज संडे आहे ना,
संडे उचलला काय? नाही उचलला तर
लागतच नाही मुळात. पोपट केला तर लाईन नाही
मग लाईनी नाही. आम्हाला असं बोलून हिने आणलंय की व्ही I P दर्शन भेटणार, त्यामुळे चला लाईनीमध्ये उभं नाही राहायचं.
देते ना. थांब ना, फोन तर उचलू दे.
आयत्या वेळी असंच होतं, कोण फोन नाही उचलत माहितीये का तुला? आम्ही उतरलो आहे दादरला आणि रोहित अजून आलेलाच नाही. रोहितसाठी थांबावं लागणार आहे आम्हाला.
तो उतरलाय ना कुठेतरी.
रोहित आला काय भावा?
डायरेक्ट ब्रिज वरती आहे तिकीट काउंटरवर.
बोल, स्वागत आहे तुमचं साक्षीच्या ब्लॉग मध्ये. बोल लवकर. नाही नाही लवकर बोल, लवकर बोल. बोल, मी तुला घेणार नाही मग. आधी बोल फक्त. नाही नाही फक्त बोल, लवकर बोल, बोल लवकर बोल.
हे बोल रे.
स्वागत आहे साक्षीच्या ब्लॉग मध्ये.
स्वागत आहे साक्षीच्या ब्लॉग मध्ये.
सबस्क्राईब करा लवकर.
सबस्क्राईब करा.
आणि मी असंच बोलत राहणार ब्लॉग मध्ये.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा. आम्ही पोहोचलोय दादरला. आता इथून आम्ही टॅक्सी करून शेअरिंगने जाऊ सिद्धिविनायकला आणि दर्शन घेऊ आणि बघू मग आज कुठे फिरतोय दिवसभर, काय एन्जॉय करतोय. आम्ही खूप दिवसाने भेटलोय फ्रेंड्स सर्वे. सो आता बघू, रोहितसाठी थांबतो आम्ही.
कुठे तिकडे? अरे
अरे रोहित इथेच येतोय.
फास्ट कुठे थांबते?
फास्टसाठी कशाला तिकीट काउंटरच्या इथे थांबूया वरती.
अरे पण तो मागे आहे, मध्ये आहे, पुढे आहे.
हा ना,
तो बोलला सीएसटी साईड
वैभव आम न बोलून बोलून जातो सर्व. त्याला बोलायचं नसतं पण असं बोलून जातो तो. असं तुम्हाला वाटेल ब्लॉग मध्ये, कोणी दया बिया दाखवू नका त्याला. आज फक्त वैभववरच कॅमेरा आहे कारण की तो आमच्याबरोबर फोटोज पण काढत नाही. तर आता आम्ही चाललोय फास्ट ट्रेन. हे फास्ट ट्रेन साठी नको जाऊया, रोहित इथे येईल, आपण त्याला सांगूया का डबल जाऊन वरती यायचं.
काउंटरच्या इथे त्याला बोलत होतो,
हा ठीक आहे, मग वरती येईल तो.
मध्ये असल्या तर मग त्याला परत आपल्याला मागे लागला.
ठीक आहे, मग तो येईल तिकीट काउंटरच्या इथे. रोहित आलेला आहे. रोहित कुठून आला? घनसोलीवरून,
घनसोलीवरून
घरातून. आणि असं एक घरातून एक राणीच्या बागेतून असे आलेले आहेत.
हे दोन राणीच्या बागेतले आहेत.
हे दोन राणीच्या बागेतले.
पेंग्विन, हा पेंग्विन आणि हा जिराफ.
ही ही नॅशनल पार्क मधली, हे नॅशनल पार्क.
ए मयुरी, ए हा ती मयुरी.
कोण कोण हे ही नॅशनल पार्क मधली.
मी काय, माझं काय? कोण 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 मयुरी? अरे ती मयुरी दाढी ना.
आम्ही चाललोय आता शेअरिंगने चाललोय आणि शेअरिंगला खूप जास्ती लाईन आहे. सगळे लाईनीत आणि या तिघांना मध्ये घेतले आम्ही.
फुकट मध्ये आड मध्ये आले.
फुकटमध्ये घे, फुकटमध्ये मध्ये आलेत ती लोक.
काय रे, कुठले तुम्ही?
रोहित बोल काहीतरी.
बोल ना बाउन्स,
नंतर, आता नाही, हळूहळू बोलायला चालू होईल.
हळूहळू हळूहळू येणार, हळूहळू येणार तोंडातून.
आणि आमचा वैभव तर बोलतोच खूप. वैभव,
बोल बाबा, बोल बाबा, बोलतो एकदा.
आम्ही आता शेअरिंगने जाऊ आणि शेअरिंगला पण खूप इथे लाईन असते. शेअरिंग किती रुपये विचारलं?
किती रुपये शेअरिंग?
पंधरा असेल किंवा वीस असेल, वीस असेल.
आई शपथ, डायरेक्ट पुढं
शेअरिंग तेवढी देण्यापेक्षा प्रायव्हेट टॅक्सीने चाळीस रुपयात जातो.
नाही बसवत ना.
जा ना मग.
किती?
तिथे पुढे भेटते प्रायव्हेट टॅक्सी.
पाच जण नाही बसवत, इको इको मध्येच बसवणार.
अरे कितीला आहे बघूया विचार, एवढे नाहीये ना.
पुढे भेटतील ना.
पाच जण प्रॉब्लेम आहे ना.
तू खालती ये मग पळत.
वैभव चालत ये, जा चालत ये.
हा, मी येतो चालत. खरं चालत जा, पुढे टॅक्सी पण आहे, लाईन पण कुठपर्यंत गेली.
ए चल चल थांब, ते पण लागोपाठ आहे, थांब संपेल आता, जाऊ दे.
अरे पण पाच जणांना नाही घेत रे. आहे ना लाईन आहे टॅक्सी.
काय अंकल कितना बजा रहे हो हॉर्न?
ये.
चालेल ना.
हा ना,
अरे मला ती बंद बोलले.
आ हो मगाशी बघितलंच नाही.
तर पुढे लाईन गेली. बाय.
काय प्रकार?
तुला मी काय बोलतोय
अरे एवढी नव्हती.
अरे खूपच गर्दी आहे शेअरिंगला.
ते परत असे.
अरे टॅक्सी पण आहेत ना तशा लाईन मध्ये लागलेल्या.
हो मग गाडी असून फायदा नाही आमच्याकडे, गाडीवाली माणसं गाडी देत नाही. म्हणजे कुठे फिरायचा बोललं तर.
आणि हप्त्याला गा आणि हप्त्याला गावी जातात ना.
आणि हप्त्याला अलिबागला जातात.
जाऊ दे,
मला शिकू द्या मग मी आपण शिकली
हो
आम्हाला परत यायचं आहे, तू गाडी नको शिकू.
आहे मी, शिकली आहे मी, फक्त थोडं जमू द्या मग आपण जाऊ.
मला पण शिकायचे. खूपच जास्ती ऊन आहे.
विचारा ना मागे कोणाला जरी किती
काय विचारायचं तुला?
शेअरिंग किती,
तिथे विचारून नाही कोणाला तरी, ते बघ ते पुढे टॅक्सीत बसतात त्यांना पंधरा वीस रुपये, बेगे चार बेत्रिक सहा बेगे शंभर रुपये असे जाणार.
बोलला ना काकू पंधरा.
पन्नास रुपयात गेलो असतो, पन्नास रुपये वाचले असते.
आपण चालत जायचं का मग?
हा
हा, टाइमपास करत गेलो होतो.
हा ना, चालत जाऊ ना, जाऊ ना.
चालत जाऊया.
तिथे पोचायला लाईन लागणार, संडे आहे, गर्दी असणार.
अरे मी व्हीआयपी दर्शन घेते ना,
व्ही I P मध्ये पण आपल्याला त्याच लाईनीत नाही टाकलं तर लिहून घे माझ्याकडून.
मग व्हीआयपी कॅन्सल.
नको नको चल तरी पण.
यांना असं समोर घास दिलाय तरी पण यांना
अंकल बैठू क्या इधर? इथे थांबवायला बसायचं
धरून मारेल तुला, मारतील.
इथे
नाही
अंकल इधर से.
हे हाकलवतील तिथं बसायला, तिथं पण बसून देणार नाही.
हा ते आहे, मी इथे बसू शकतो.
बसायचं का?
नाही रे.
ती पण मला बहुतेक पाचची आपली असेल मला असं वाटतंय. आणि आमच्या ह्याच्यातली कोणती गाडी आहे ते आम्हाला समजत नाही. तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला कोणती गाडी भेटते. हे चला चला आम्हाला ही पाच जण
चला बाय.
आणि आम्हाला भेटले टॅक्सी पाच जणांची.
पाच जणांची गाणे मारे का लावले.
मस्तपैकी टॅक्सी भेटले
हो एकदाशी झोपली बाबा.
साहेब.
ठीक आहे.
आता काय बसलोय, आता द्यायचंच आहे ना.
दहा रुपये.
दहा रुपये.
दहा रुपये शेअरिंग. आणि कोण बोलत होतं?
हे मग इथे
आणि आम्ही पोचलोय सिद्धिविनायकला. आता आम्ही दर्शन घेऊ, पण आधी थोडंफार नाश्ता करतोय आम्ही, कारण की आज किती काय गर्दी असेल माहिती नाही. मग आमचं असं ठरलंय की आधी नाश्ता करून घेऊया. आणि नाश्ता आता शोधताय, शोधायची गरजच नाही, ते आहे नाश्ता. तर आधी नाश्ता करतो आणि मग दर्शनाला जातो.
मला नथ घ्यायची आहे.
कुठे घेणार आहे? बघ, आम्ही घेतली त्याच्यातली. बोल कसले?
प्रमोशनचे पैसे देतात का विचारला तुला व्हिडिओ
अरे बापरे, हे एवढं असलं असतं तर बघायला नको.
नंतर घेन. झालं
तुला बोललो प्रमोशन.
तो बोलतोय प्रमोशनचे पैसे देतात का विशाल?
कर प्रमोशन आमचा बिझनेस तर करतेस.
हो प्रमोशन. हा ईशा आणि ही लोक बिझनेस ओपन करणार आहे, वैभव, रोहित.
ए भाई तू नाही
माझं नाही ना.
तुझं नाही की तुला पाहिजे तुझं नाव. आम्ही नाश्ता करतो आधी, भूक लागले खूप. ह्या लोकांचा एवढा प्रॉब्लेम आहे, यांना जरासं कोण बोललं की इथे उभं नाही राहायचं तिथे जावा, लगेच ही लोक त्याच्या दुकानात सोडून जातात. हा डायरेक्ट आम्हाला इथे नाही घ्यायचं, आम्हाला राग आला.
नको
काय बोलायचं या लोकांना. कुठे?
कुठे इडली वडा नाहीये
अरे ते इडली वडा नाही आहे तिथे, सगळ्यांना तेच खायचं आहे इडली वडा. अरे ईशा नाही आहे तिथे, परत तेवढं जावं लागेल.
पुढे असेल ना कुठेतरी. चल. हा मग चाल ना, तुला चालायला आवडतं ना?
हो.
येस चल.
आणि हे बघा वैभव आणि साई, तिथे तुम्हाला दिसेल एक वैभव आणि साई, वैभव आणि साई दोघं.
ये वैभव आणि साई.
अरे तुम्ही चंगू मंगू दिसताय.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, मग आम्ही तर आम्ही आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, मी आणि ईशा, हा मी आणि आम्हाला चालेल, आम्हाला चालेल.
आम्ही आम्हाला चालेल, आम्हाला चालेल.
मग फोटो काढा ना तिथे, ब्लॉग काढा.
येतो येतो. हे तिघा तुम्ही, हे बघा हे तिघा इथे खाली दिसत, तिघांची जोडी, तिघांची जोडी. आणि नाश्ता करतायत. आता डोसा येतोय स्पेशल. आमचा करून झाला, आम्ही लोक पोचलो सिद्धिविनायकला परत. आता सरळ चल, आत आहे ईशा, चप्पल घालूनच चल. आणि गर्दी दिसते तिथे. हे बघ इथे लेडीज लाईन, ही बघ इथे.
हे तिकडून जावा रे तुम्ही, तिकडून
हे जावा तिकडे. अरे आत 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 जावा, आत काढूया.
तिकडून काढा आतमध्ये जाऊन. ना ना अरे आपली व्हिडिओ आहे ते काय मंदिर मंदिर.
हा ती हा मंदिर डेट, अशी मंदिर टेम्पल आहे ती ना. वरती दिसते आम्हाला की गर्दी आहे, काढू. गर्दी दिसते आम्हाला.
अरे आम्हाला आपण फोटो तर काढूया.
जरा फोटो बिटो काढू. चल ना आधी घेऊया तिथे पुढे आणि मग काढूया.
एकदम शांत शांत पण आहे आणि मस्त पण वाटतंय, एकदम छान वाटतंय. आम्ही पहिल्यांदाच असं सर्व आलोय फ्रेंड्स दर्शनाला. ए बाई, मुख दर्शनाची लाईन आहे.
मुख दर्शन घ्यायचं तुला?
नाही नाही, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
व्हीआयपीची कुठून आहे मला तेवढं.
तिथे पुढे आहे, पण त्यांना कॉल करून विचार कुठे यायचंय नक्की. तर आता आपण जाऊया, आधी दर्शन घेऊया. आम्ही हे घेतो आधी
आणि हे कसं हा
आणि इथे चपला काढतो हाताबरोबर त्यांच्या इथे.
मी हे घेते.
घे. आणि मला हे
ते आताच करायचं की
आल्यावर करूया. कुठे गेले ती लोक, त्यांना सांग काढायला. तुम्हाला कसं वाटतंय व्ही I P दर्शन मध्ये जाऊन? आता नेतील आपल्याला.
काय दुसऱ्यांदा जातोय.
व्हीआयपी माणसं असलं की व्हीआयपी दर्शनच भेटणार ना.
ओ, हे ईशासाठी व्ही I P दर्शनसाठी
हा नाही नाही तसं काय नाही.
सोड त्याला.
काही
काय भाई, इतना गले में हाथ डाला है, ऐसा लूज पकडना, ऐसा एकदम नॉर्मल. पैसे घेतले म्हणे एकावन्न पासून चालू आहे.
हे अभिषेक ते बघ बोलले कोणतरी तिथे.
एवढे हळू बोलते त्यांना ऐकू त्यांना रे. किती रुपयाचा करायचा आहे?
आणि इथे थांबलोय. आता काय माहिती काय करतायत मॅडम.
ते फोन उचल.
आयत्या वेळी असंच होतं, याचे कोण फोनच नाही उचलत बघ.
थांब ना, उचलतील ना.
बघू. फायनली आम्ही व्ही I P दर्शनने आत आलोय आणि खरंच डायरेक्ट आम्ही आलो गाभाऱ्याच्या इथे. खूप भारी वाटतंय, डायरेक्ट गाभाऱ्याच्या इथे आलोय आम्ही. हे बघा
नाही ना, काय फायदा जाऊ चला तीनों
आवाज आला की नाही?
ताई पुढे या. तो काका thank you काका. हे बघा हे काका thank you. काका आमचे काका thank you. हा
फोटो नाही, उद्या बघा, ब्लॉग बघा.
काय काय? हो चालेल चालेल,
thank you.
चला.
झालं, आम्ही बाहेर आलोय आणि आता आमचा प्लॅन चाललाय की कुठे काय जायचं समजत नाही. रोहित बाबा कुठे जायचंय तुला?
घरी का अजून जायचंय का?
नाही अजून फिरायचं आपल्याला, अजून बारा पण नाही वाजत आणि घरी जायचंय तुला.
हा का? बरं ठीक.
आम्ही तिथे तर नाही जाणार, घरी तर नाही जायचं एवढ्यात.
तिघ आहे तर त्या तिघांना विचार ना, त्या तिघांना विचार ना.
काय बोलतोस? ती लोक पिक्चरला बोलतात, पण पिक्चरला जायचं
चढवतोय.
अजून तीन तास जाणार मग तिथे.
का आलं
हा याला मारामारी करायची, याला भांडण करायचे बघ. हा साईला,
काय मॅटर?
नावं ठेवते
हा हा मारामारी करतोय,
साई वैभव
अरे
भांडण करतोय. उगा वैभव नाही करत आहे, तो करत आहे.
वैभव करत असेल, साई नाही करणार,
नाही शंभर
तिला माहिती आहे.
साई नाही करणार, वैभव करत असेल की मला असं वाटतंय.
क्या बोलने का अभी.
ही बघ ना साईड कशी
कुठे जायचं सांगा, कुठे जायचं
तिथलं कुठे जायचं? ईशा बोल तू.
तुम्ही बोला, मला पाणी प्यायचं पहिला.
बोल भाई. भाई अरे तू आवाज काढ.
पिक्चर बघायला?
तू आलाय आमच्या इथे.
सो गाईज आता आम्ही आलेलो आहे पिक्चर बघायला.
काही अरे बाबा काय घेतलं काही बोलायचं
अचानक ठरलेला प्लॅन आणि तिकीट आम्ही काढलेले आहेत. दाखव
पाच तिकीट.
कोणता पिक्चर, ह्याच्याबद्दल काहीच माहिती नाही.
शिवानी सुर्वे
आणि हे बघा, याला बघायचं आहे तिचा पिक्चर सु शिवानी
तिला नाही
शिवानी सुर्वेसाठी.
सुर्वे. हा, शिवानी सुर्वेसाठी पिक्चर आम्ही बघायला चाललोय.
बाय. बिग बॉस मध्ये मी तिला सपोर्ट करत होतो.
हा, म्हणून तो पिक्चर आता बघायला चाललोय आणि अचानक प्लॅन ठरला. आता पिक्चर बघूया कसा काय आहे. तू काय आणलंस?
कशा बघ हॅपी डान्स संपलं.
हॅपी मी पण आणले चिंगम. सो आम्ही जातो आता पिक्चर बघायला. बघूया पिक्चर पिक्चर बघूया जरा.
टाइम आहे पण पिक्चरला.
अजून आहे टाइम ना, ट्वेंटी मिनिट्स आहेत.
ए टाइम आहे.
काय करणार आहे तेवढं वेळ?
बघू इथे फोटो काढूया.
मग आतमध्ये काढूया ना.
हा चल, आत एसी तरी बसू.
तुला बसायला पण असेल.
चला आम्ही आज जातो. आलेलो आहे, आत एंट्री केली आणि अख्खं थिएटर आम्हाला इथे खाली दिसते, जेमतेमच भरलेलं दिसते. आणि पिक्चर चालू होतोय
माझ्या पतीला वयाच्या अठराव्या वर्षापासून खैनी खायचं व्यसन होतं.
आणि सीट आहे तिथे.
मला माहीत नव्हतं ह्याचा आमच्या आयुष्यावर इतका गंभीर दुष्परिणाम होईल. त्यांना कॅन्सर नावाचा गंभीर आजार झालाय. आमच्या घरी ते कमावणारे एकटेच आहे.
काय आहे? क्यू पी क्यू आहे की पी आहे?
भविष्यात आमचं काय होईल या विचाराने मला झोप लागत नाही. खैनीने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय.
ए बाई इकडे साक्षी.
हा ना, अरे हा बघ.
खैनी गुटखा जर्दा तंबाखू बंद करा. आजच तंबाखू मदतीसाठी एक आठ शून्य एक एक दोन तीन पाच सहा वर कॉल करा.
अरे पी पी. हा मग हे काय?
संशोधनानुसार धूम्रपान सोडल्यानंतर वीस मिनिटांनी तुमच्या हृदयाला सहाय्य
अरे एवढ्या पुढे कोण नसणार, चला बसा.
अरे हे आहे
होतं. काहीच दिवसात
सगळे.
किती आहे?
तुमच्या शरीरातील निकोटीनचं प्रमाण कमी होतं आणि बारा महिन्यांमध्ये हृदयरोगाचा धोकाही.
अरे ही बघ ना पी,
पण आता धूम्रपानामुळे तुम्ही
ही बघ ती पंधरा आहे त्यांची.
अरे मागं पण आहे काय एक नंबर आहे.
हृदयविकाराच्या झटक्याच्या अगदी जवळ आहात. बीडी सिगारेट ओढल्याने मृत्यूचा धोका संभवतो. तंबाखू आजच सोडा. मदतीसाठी एक आठ शून्य एक एक दोन तीन पाच सहा वर कॉल करा.
काय नंबर बघते, मला वाटत नाही कोण येतील इथे बसायला. हे येतील वाटतंय तुला, एवढं फुल होईल.
नाही येणार रे, आपणच आहे.
तेच ना. हा ना.
चाल, अरे चालू झाल्यानंतर जाऊ कुठं पण.
चला चला चालू होतोय, बसा लवकर.
मी नाही तिकडे जाणार.
तुम्ही जावा, जा.
लास्टच कशाला का
तू जा. लाजायचं काय, आम्ही नाही लाजत. ए हो ए. अरे अरे थिएटर खाली आहे बस. मी पार्टीत बसायला पाहिजे होतं तिकीट. सो आम्ही पिक्चर बघून आलोय बाहेर आता. आणि पिक्चर कसा वाटला, काय वाटला विचारूया. काय वाटला पिक्चर?
छान होता, छान होता.
ज्याला बघायचा होता तो कुठे गेला?
कोण?
हा कसा वाटला पिक्चर? जरा इथे या जरा.
एक नंबर, एक नंबर.
हा जिलेबी टू पार्ट टू पण बघायला येणार
दुसरा पण पिक्चर बघायला
अरे पण तू आतमध्ये जाऊन झोपून आलाय, तू कशाला ब्लॉग बनवतोय?
नाही, पण तो तो बोललाय एंडला.
पिक्चर बघितला?
हो का? हो बघितला मी. तू माझ्या बाजूला बसलेलास का?
काय संबंध, काय संबंध काय?
मग बसायचं होतं, बघ समजलं असतं तुला.
चार बॉटल फेकून मारल्या तुला प्लास्टिकच्या.
हो चुप बस. आता आम्ही जेवायला चाललोय, खूप भूक लागली तरी पण आम्ही फ्राईस आणि सँडविच थोडंफार खाल्लेलं. आता जातो जेवतो. काय आलं?
आणि आता हा जिलेबी टू बघून आले तर हा देणार आहे आम्हाला, पार्टी देणार आहे आता जेवणाचे सगळे सगळा खर्च अजून
अजून यायचं आहे पिक्चर, अजून यायचं आहे पिक्चर.
हा, तू नाही फर्स्ट बघून.
येणार आहे, पार्ट टू येणार आहे ना असं बोलतोय, डायरेक्ट हा करणार आहे तो. असं बघूया आपण आता जेवायला जातो लगेच, खूप भूक लागले. फायनली खूप वेट करून आम्हाला हॉटेल भेटलंय. आणि हॉटेल कोणी दाखवलं? नशीब मी हॉटेल दाखवलं, ते पण नाही नाही हिच्यामुळे हॉटेल शोधावं लागलं. काय खायचं?
नान नान पाहिजे.
बटर चिकन, बटर चिकन खायचं. हे बघ, ही लोक चर्चा करतायत ना बाहेर काहीतरी पैसे.
नाही नाही, पैसे कसे काढायचे, उरले असतील तर कुठे त्या बसायचं? एक एक रुपया कोण कोण देऊ शकतं त्यांना दाखव ना तिकडून.
दे दे.
आता आम्ही बघतो काय काय मागवतो.
हे स्टार्टर सांगायचं
आधी तू स्टार्टर काहीतरी सांग जरा, पोटात जाऊ दे थोडंसं जेवल्यासारखं.
हे काय बाय काय पोट आहे का काय?
अरे मग ते जोपर्यंत जेवणाच असं वाटत नाही तोपर्यंत मला चैनच नाही भेटत.
काय बोलतो?
काय आलं?
दोन सांगितलं पाहिजे, चालेल ना?
बिअर सांगितलेलं.
काय हरकत नाही ना?
नाही, ते गंडवतात साक्षी.
अरे करत आहे, हरकत नाही ना काय?
नाही, तू घेणार आहेस
आणि आमचं जेवण झालंय, मस्तपैकी रिलॅक्स बसलोय, बिलची वाट बघतोय की बिल कधी येते. आणि वैभव आमचा आतुरतेने वाट बघतोय की बिल कधी येते आणि मी बिल कधी भरतोय माझ्या हाताने स्वतः.
म्हणून त्याला सेपरेट ठेवलं.
वैभव, कसं वाटलं तुला जेवण?
बिल भरणार आहे ना, त्यामुळे त्याला सेपरेट ठेवलं.
कसं वाटलं आजचं?
जेवण चांगलं वाटलं. साक्षी बिल भरते.
मला खूप आनंद
असं
साक्षी भांडी
होतो बोलताना,
तू
घासायला बसेल, साक्षी भांडी घासायला बसेल.
मला आनंद होतो बोलताना खूप. बोल ना.
तू बोल, तू बोल.
माय माझ्यावर नाही आलं, तुझ्यावर आलं.
हा ठीक आहे, तू बोल साई, कसं वाटलं जेवण?
काय? अरे मस्त होतं, एकदम भारी होतं. आम्हाला आवडलं.
काय आवडलं तुला जास्ती?
नान बटर रोटी, बटर रोटी खाल्ली.
वै रोहित तुला?
इकडे काय नको.
इकडे नाही नाही तिकडे नाही, तुझ्याकडेच असणार.
इकडे काय नको, इकडे काय नको.
मग पहिलं तुझ्याकडेच बोल, काय आवडलं जास्ती?
नान
नाव काय होते?
नंतर झोप, नंतर झोप.
झोप आले भावाला गोल गोल बटर चिकन खाऊ.
तू बंद केलंस का?
नाही नाही चालू आहे.
नको बाबा.
ते काय करतोय? अहो मी पण कन्फ्युज झालो.
हा, मग शिकायला मला केक आणायचा.
काय कळालं तुला? आम्ही
आणि आमच्या वैभवचा केक जो आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो, त्याचा बर्थडे केला नव्हता तर आम्ही तो सेलिब्रेट पण करतोय.
ए ए मी मी मी
लई हुशार.
सो तो सेलिब्रेट करूया. ए चॉकलेट,
पूर्ण डार्क आहे. एक सेकंड.
वाव.
हा
तू काय बोललीस?
हा, प्लेटमध्येच काढतो.
रसगुल्ला आहे.
हा, मस्ती केली ना तू. माझ्या गोष्टीवर विश्वास कधीपासून ठेवायला लागला?
नाव दाखव. लाजाळू असं नाव ठेवलंय आम्ही.
कॅन्डल नाही होणार का?
कॅन्डल नको.
अगं माचीस
नाही ग, ठीक आहे ना, ओके.
नो कॅन्डल.
ए वाव, मी पण खाणार ते.
हे मी खाणार आहे. हे फोटो काढ, चल. हे नंतर बंद कर.
ठीक आहे चल करूया बर्थडे सेलिब्रेट करूया वैभवचा बर्थडे.
परत बोल, परत बोल. मी हात पकडला तुझा.
ठीक आहे. Happy birthday to you, happy birthday to you
Happy birthday,
dear Lajalu, happy birthday to
happy birthday
थांब रे, हे थांब रे.
अरे हे नको देऊ मला.
अरे हेच का?
अरे अरे हे नको दादा,
अरे
हे नको थांब, त्याला हे पाहिजे.
दादा. हे नको थोडा.
हे फोटो काढ,
फोटो काढ.
हा, म्हणजे आमच्या हातातून खायचंच नव्हतं ते सांग ना.
हे घे.
अरे हे नको देऊ थोडा.
अरे हे घे, धर
अरे जा.
थांब ना, ब्लॉग होऊ दे.
पोटात बघत.
आणि इथे साईला आलेला आहे राग वैभवचा,
हा तरी अर्धच खा, मला अर्ध
जायच्या हातातून खात नाही तो.
खात नाही तो साईच्या हातातून.
खायचं.
झालं?
फूक मार, फूक मार ना. फोटो काढ ना.
दे बाई, मला भरू दे. त्याने मला नसेल भरवलं तरी मला जाणे द्यायची. हे घे, बघ बघ, हे घे.
बघ. अरे हे नको देऊ, हे नको देऊ मला.
मग
हम्म, हे घ्या.
अरे हा थांब, चॉकलेट देते,
घेऊन त्याला हे खायचंय.
हे नाही, हे तुला चालतं.
चारतो.
चारतो. हे घे आधी तू खा, छोटंसंच आहे. हॅपी बर्थडे. डिसेंबर मध्ये बर्थडे.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, डेट सांग,
बड्डेची,
हा, वैभवच्या बर्थडे
डेट सांग.
वैभवच्या बड्डेची.
अठरा डिसेंबर.
वा टाळ्या.
वा.
आमचं जेवण झालेलं, सगळं झालं, बिल बिल पे करून, आणि बर्थडे पण झाला वैभवचा. तर आम्ही इथे कप बघतोय आता, मग बघतोय कॉफीसाठी. मी नाही, ईशाच बघते. तिने घेतले दोन कप आणि अजून खूप छान छान कप आहेत साठ रुपयाला. सो बघूया आपण अजून कोणते कोणते आहेत चांगले. हा भेटलेला आहे बघा प्रतीक, याचं असं नाव आहे.
पण बाकी बॉडी बिडी काय एकदम
एक लेले.
आयटमला आणलेस ना, आयटमला तिथे उभा करून आलास.
आम्ही दोघीच आहे घरी जाताना, येताना खूप जण होते. प्रत्येक जण आपापले याच्यावरून गेले. दोघं घनसोलीचे होते आणि एक डोंबिवलीचा, एक घनसोलीचा होता.
नाही, डोंबिवलीचा एक घनसोलीचा.
आणि एकाला भेटलीच बाईक, तो त्याच्याबरोबर गेला.
सायलीला
आणि कोणाला भेटली ते तुम्हाला दाखवले. प्रतीक आलेलं तर प्रतीक बरोबर तो सटकला, चांगलं डोकं चालवलं. त्याच्या अगोदरपासून प्लॅन होता की ते त्याच्याबरोबर जायचं, हो की नाही?
एकत्र येणार. आता आम्ही दोघे राहिलोय.
अगोदरपासून प्लॅन होता. आता आम्ही दोघं राहिलोय. आम्ही शॉपिंग बिपिंग केली,
आम्ही चंगू मंगू चाललोय. खरेदी केली खूप सारी, खूप नाही याला म्हणता येणार, पण हाय ठीकठाक आहे.
राईट, ठीकठाक आहे. आणि आता आम्ही जातोय दादर स्टेशनला थांबलोय आणि मग निघू आम्ही आता.
हा
सो ब्लॉग continue कर.
हिचा हात दुखतोय आता,
सो गाईज, ब्लॉग आता आपण एंड करतोय. आपण पोचलेलो आहे जिथून निघालो तिकडून.
कंटाळलोय.
कंटाळलोय खूप, चेहऱ्यावर तुम्हाला दिसतच असेल जाताना किती खुश होतो. आणि जे आता आम्ही हां पोचलोय ना आपण, तर आता ब्लॉग एंड करतोय.
आणि आता पूर्ण वेळ हा सायनवरून चालत आलोय आम्ही.
आणि ब्लॉग खूप धमाल मस्तीचा ब्लॉग असणार आहे, फुल कॉमेडी असणार आहे. तर कमेंट करा, शेअर करा जास्त ब्लॉग आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
ते बघणारच आहेत ना. हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बोल. हां, आणि असेच व्हिडिओ बघत जावा, असाच सपोर्ट करत जावा.
असंच अशाच व्हिडिओ बनवत जा.
हो नक्कीच, असेच कॉमेडी व्हिडिओ बनवत जाऊ.
Sir
ठीक आहे, so thank you for watching.
bye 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 bye.